सह्याद्री न्यूज नेटवर्क चॅनेलमध्ये आपले स्वागत आहे. पुरंदर व पुणे जिल्हा तसेच महाराष्ट्राच्या ताज्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक करून सबस्क्राईब करा. राजकीय, कला, क्रीडा, साहित्य, शिक्षण, आरोग्य, सामाजिक, धार्मिक क्षेत्रातील ताज्या बातम्या पहा फक्त आपल्या सह्याद्री न्यूज नेटवर्कमध्ये.
सह्याद्री न्यूज नेटवर्कमध्ये आपलं स्वागत आहे. मी दीपक नाना वाबळे. उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या वाढदिवसानिमित्त सासवडमध्ये स्वच्छता मोहीम. सासवड, तालुका पुरंदर. महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री व पुणे जिल्हा शिक्षण मंडळाचे अध्यक्ष माननीय अजितदादा पवार यांच्या वाढदिवसानिमित्त पुरंदर तालुका ज्येष्ठ नागरिक संघ व ग्राहक कल्याण फाउंडेशन यांच्या संयुक्त विद्यमाने सासवड शहरातील विविध ठिकाणी स्वच्छता मोहीम राबवण्यात आली. या मोहिमेत सासवड पोलीस स्टेशनचे वरिष्ठ अधिकारी ऋषिकेश अधिकारी यांच्या उपस्थितीत ज्येष्ठ नागरिक संघटनेचे अध्यक्ष एम के गायकवाड यांच्या मार्गदर्शनाखाली स्वच्छतेचे काम करण्यात आले. स्वच्छता मोहिमेत राष्ट्रवादीचे ज्येष्ठ नागरिक संघटनेचे शांताराम गायकवाड, वामन गायकवाड, दत्तात्रय गायकवाड, गोपाल घारे, जालिंदर काळे, रणसिंग पवार, शेतकरी संघटनेचे दिलीप गिरमे व दशरथ पवार यांनी सहभाग घेतला. तसेच ग्राहक कल्याण फाउंडेशनचे अध्यक्ष रामदास मेमाने, उपाध्यक्ष बबनराव काळे, सदस्य तुळशीराम काळे, विठ्ठल कुंडलिक बिसे व पोलीस स्टेशनमधील सर्व अधिकारी व कर्मचारी यावेळी उपस्थित होते. या प्रसंगी एम के गायकवाड व दिलीप गिरमे यांनी उपस्थितांना मार्गदर्शन करताना सांगितले की स्वच्छता ही प्रत्येकाची जबाबदारी आहे. पोलीस स्टेशनसह परिसर नेहमीच स्वच्छ ठेवण्याचा प्रयत्न प्रत्येकाने केला पाहिजे. धन्यवाद.
सालाबादप्रमाणे यावर्षी नामदार अजितदादा पवार यांच्या वाढदिवसानिमित्ताने अ, पोलीस स्टेशनच्या आवारात अ, शासकीय अ, ग्रामस्थांच्या मदतीने आणि सहकार्याने या ठिकाणी आम्ही स्वच्छता मोहीम या ठिकाणी राबवलेली आहे.
इमारती.
सालाबादप्रमाणे आम्ही या ठिकाणी स्वच्छता मोहीम राबवली आणि सगळ्या ग्राहक कल्याण फाउंडेशनचे अध्यक्ष रामभाऊ मेमाने आणि पुरंदर तालुका राष्ट्रवादी काँग्रेस यांच्या वतीने ही स्वच्छता मोहीम राबवण्यात आली. जे उपस्थित ग्राहक कल्याण फाउंडेशनचे सदस्य आणि ज्येष्ठ नागरिक संघटनेचे सदस्य त्यांचा मी आभारी आहे. धन्यवाद.
Thank you.